लोणी पोलीस स्टेशन हद्दीत वारंवार गंभीर स्वरूपाचे गुन्हे करून दहशत निर्माण करणाऱ्या टोळीवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियमान्वये म्हणजेच मोक्का कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र नाशिक यांनी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम सन एकोणीसशे नव्याण्णवचे कलम तीन एक आय, तीन दोन व तीन चार प्रमाणे वाढीव कलम लावण्याची परवानगी दिलेली असून सदर गुन्ह्यास वरीलप्रमाणे मोक्का कायद्याअंतर्गत वाढीव कलम लावण्यात आलेले आहे. सन दोन हजार चोवीसमध्ये अहमदनगर जिल्ह्यातील मोक्का कायद्याअंतर्गत ही पहिलीच कारवाई आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एका अठ्ठावीस वर्षीय महिलेच्या फिर्यादीवरून लोणी पोलीस स्टेशन येथे आरोपी अमर वाळू भोसले, अनिकेत देवेंद्र उर्फ जया भोसले, ऋषिकेश उर्फ भैया बाबासाहेब सरोदे, आदित्य बाळासाहेब गायकवाड, मयूर उर्फ अनिकेत विठ्ठल अल्हाट, सर्व राहणार प्रवरानगर, तालुका राहता यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक योगेश शिंदे हे करत असताना नमूद गुन्ह्यातील आरोपितांना गुन्ह्याचा पुरावा प्राप्त करून तात्काळ अटक करण्यात आली होती. सदर गुन्ह्यातील आरोपीच्या गुन्हे अभिलेखाची पडताळणी केली असता त्यामध्ये टोळी प्रमुख अमर बाळू भोसले, वयवर्ष बावीस, राहणार प्रवरानगर, तालुका राहता हा टोळीतील इतर सदस्यांच्या सोबत मिळून टोळीच्या आर्थिक फायद्याकरता परिसरात दहशत निर्माण करून गुन्हे करत असल्याचं दिसून आले. तसेच टोळी प्रमुख व सदस्य यांच्यावर वैयक्तिक तसेच संघटितपणे असे एकूण एकोणीस व गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. यामध्ये खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापतीसह जबरी चोरी, जबरी चोरी, गंभीर दुखापत, दंगा, घातक हत्याराचा वापर करून दहशत निर्माण करणे अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी विरुद्ध यापूर्वी प्रतिबंधक कारवाई करून देखील त्यांच्या वर्तनात सुधारणा होत नसल्याने नमूद गुन्ह्यास महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम सन एकोणीसशे नव्याण्णवचे कलम तीन एक आय, तीन दोन व तीन चार प्रमाणे वाढीव कलम लावण्याची परवानगी मिळण्याकरिता विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र नाशिक यांच्या कार्यालयात सादर केला होता. सदर प्रस्तावास विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र नाशिक यांनी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम म्हणजेच मोक्का या कायद्याअंतर्गत वाढीव कलम लावण्याची परवानगी दिलेली असून सदर गुन्ह्यास वरीलप्रमाणे मोक्का कायद्याअंतर्गत वाढीव कलम लावण्यात आले असून सदर गुन्ह्याचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वामने हे करत आहेत. सन दोन हजार चोवीसमध्ये अहमदनगर जिल्ह्यातील मोक्का कायद्याअंतर्गत ही पहिलीच कारवाई असून सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कुलबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरेश वमने, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, लोणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Yogesh Shinde, police head constable Asir Sayyad, police head constable Joseph Salvi, police head constable Nilesh Dhadwad, head constable Mansoor Shaikh तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे police head constable Ravindra Pande, police head constable Ram Mali यांनी केली आहे. वृत्तसंकलन विभाग, VISION PLUS NEWS, लोणी.